Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत ग्रामसेवक या पदासाठीचे जी मागील वर्षीची प्रश्नपत्रिका होती, म्हणजेच दोन हजार तेरा साली झालेली जी एक्झाम होती, तर त्याच्यामध्ये आलेले गणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न बघूयात. प्रश्न काय आहे? पुढीलपैकी एक संख्या पूर्ण वर्ग आहे ती ओळखा. आता ह्या एवढ्या मोठ्या मोठ्या संख्या आहेत, याच्यामधून पूर्ण वर्ग प्रत्येकाचं वर्गमूळ काढू शकत नाही आपण. तर ज्या संख्येच्या शेवटी दोन, तीन, सात आणि आठ हे एकक स्थानी अंक आहेत ती संख्या पूर्ण वर्ग संख्या असू शकत नाही. ठीक आहे, याच्या एकक स्थानी सहा आहे म्हणजे ही असण्याची शक्यता आहे. नंतर आता बघा इथं झिरो आहे, नंतर इथं सात आहे म्हणजे ही वर्ग पूर्ण वर्ग संख्या नाही, इथं दोन आहे म्हणजे ही पण पूर्ण वर्ग संख्या नाही. आता ह्या दोन्हींमध्ये जर पूर्ण वर्ग संख्या असायला पाहिजे असेल तर शेवटी एकक स्थानापासून जर सलग झिरो असतील तर ते झिरो हे समप्रमाणात असायला पाहिजे. म्हणजे इथं किती आहेत, एक, दोन आणि तीन आहेत, म्हणजे हे याचं वर्गमूळ निघू शकत नाही. जर इथं चार झिरोज असते तर इथं वर्गमूळ निघलं असतं. त्याच्यामुळे बाय ऑब्झर्वेशन तुम्ही सांगू शकता की ही संख्या आहे ती पूर्ण वर्ग संख्या आहे. आपण काय रूल बघितले याच्यामध्ये, एकक स्थानापासून जर सलग झिरो असतील तर ते झिरो हे समप्रमाणात असायला पाहिजेत. आणि दुसरा रूल काय आहे की ज्या संख्यांच्या एकक स्थानी दोन, तीन, सात आणि आठ हे अंक असतात त्या संख्या पूर्ण वर्ग संख्या असू शकत नाहीत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. दहा मजूर रोज आठ तास काम करून एक काम वीस दिवसात संपवतात, तर तेच काम पाच मजूर रोज चार तास काम करून किती दिवसात संपवतील? आता बघा दहा मजूर आहेत, आठ तास काम करतायत आणि वीस दिवस काम करतायत. ठीक आहे, बरोबर. हे जेवढं काम करतायत तेवढंच काम पूर्ण करण्यासाठी पाच मजूर चार तास काम करले केले तर दिवस किती लागतील? अगदी सोपं आहे. आता इथं बघा चार गुणिले पाच केल्यानंतर किती येतं, वीस येतं. मग हे चार गुणिले पाच, वीसला हे वीस गेलं म्हणजे दहा गुणिले आठ किती राहिलं, ऐंशी. म्हणजेच पाच मजूर चार दिवस चार तास काम केल्यास त्यांना ऐंशी दिवस लागतील ते काम पूर्ण संपवण्यासाठी. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघा. एका आयताची लांबी आणि रुंदी यांचे गुणोत्तर किती आहे, पाचास चार आहे. म्हणजेच त्यांची लांबी आणि रुंदी पाचास चार असल्यास आयताची लांबी किती सेंटीमीटर असेल? लांबी विचारली म्हणजे ही जी लांबी आहे ही किती सेंटीमीटर असेल असे विचारले. म्हणजे ही लांबी आहे ही कशाच्या पटीमध्ये असायला पाहिजे, पाचच्या पटीमध्ये असायला पाहिजे, म्हणजे पाचच्या पाढ्यातील संख्या असायला पाहिजे. वीस ही पाचच्या पाढ्यातील संख्या आहे म्हणजे ही आयताची लांबी असू शकते. पुढे बघा अठरा ही पाचच्या वर पाड्यामध्ये नाहीये, सोळा ही पाचच्या पाड्यामध्ये नाहीये आणि चौदा पण नाहीये. म्हणजेच आयताची लांबी किती सेंटीमीटर असू शकते तर वीस सेंटीमीटर असू शकते. पुढचा प्रश्न बघा.
छत्री आणि रेनकोट विकत घेतल्यास चारशे ऐंशी रुपयांना पडतात. म्हणजेच छत्री अधिक रेनकोट केलं तर चारशे ऐंशी रुपये जातात. रेनकोट आणि बूट घेतल्यास आठशे वीस रुपये जातात. रेनकोट अधिक बूट केले तर आठशे वीस रुपये पडतात. छत्री व बूट घेतल्यास, छत्री अधिक बूट घेतल्यास सातशे पडतात. तर रेनकोटची किंमत किती? आता तुम्हाला रेनकोटची किंमत काढायची, ठीक आहे. जर ह्या सगळ्यांची बेरीज केली आपण तर काय येतं, दोन छत्र्या येतील अधिक दोन बूट येतील अधिक दोन रेनकोट येतील. म्हणजेच ह्या सगळ्यांमधून जर दोन कॉमन काढलं तर दोन छत्री अधिक दोन बूट अधिक दोन रेनकोटची किंमत किती आहे, ह्या सगळ्यांची बेरीज आठ आणि दोन दहा, नंतर चार आणि आठ बारा, बारा आणि सात एकोणीस आणि एक वीस. म्हणजेच छत्री अधिक रेनकोट अधिक बूट ह्या सिंगल ह्याची म्हणजेच तीन, आता बघा इथं लिहूयात आपण, छत्री अधिक बूट अधिक रेनकोट बरोबर काय येईल, हा दोन इकडे काय जाईल, भागाकाराला जाईल, म्हणजेच एक हजार येईल. ठीक आहे, ह्या तिघांची किंमत किती आहे, एक हजार आहे. पण आपल्याला काय काढायचे, रेनकोटची काढायची. आता रेनकोटची काढण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, छत्री आणि बुटाची काय करावं लागेल, त्याच्यातून वजा करावी लागेल. म्हणजेच छत्री अधिक बूट केल्यानंतर किती आहेत, सातशे रुपये आहेत. तर ह्या छत्रीला ही छत्री गेली, बुटाला बूट गेले, राहिलं काय, रेनकोट बरोबर. हजारामधून जर सातशे रुपये गेले तर काय असतील, तीनशे रुपये किंमत ही कशाची आहे, तर रेनकोटची आहे, असं तुम्ही इथं म्हणू शकता. अगदी इझी प्रकारचे प्रश्न आहेत, फक्त लक्ष देऊन तुम्हाला सॉल्व्ह करायला पाहिजे. पुढचा प्रश्न बघा, तीन पॉईंट पाच ही संख्या पंचवीस या संख्येच्या शेकडा किती? तीन पॉईंट पाच जी संख्या आहे, ज्या संख्येच्या, आता पंचवीस या संख्येच्या ज्या संख्येच्या असतं ती काय करायची, खाली लिहायची आणि शेकडा किती म्हणून गुणिले शंभर करा. पंचवीस एके पंचवीस, पंचवीस चौक शंभर, म्हणजेच तीन पॉईंट पाच गुणिले चार, चार पंचे वीस, चार त्रिक बारा, तेरा आणि एक चौदा आणि हा एक झिरो आहे असा, म्हणजेच चौदा टक्के असणार आहे. म्हणजे तीन पॉईंट पाच ही संख्या पंचवीसच्या चौदा टक्के आहे असे इथं तुम्ही म्हणू शकता. नेक्स्ट प्रश्न बघा, मंगलचे वय विजयच्या वयाच्या एक छेद तीन पट आहे. ज्याच्या च्या आहे ते काय असणार आहे, खाली असणार आहे. मंगलचे वय विजयच्या वयाच्या, किंवा असं लिहू शकता तुम्ही, मंगलचे वय बरोबर मंगलचे वय बरोबर जे विजयचे वय आहे त्या वयाच्या एक छेद तीन पट आहे. दहा वर्षानंतर ते तीन छेद चार पट होईल. आता हा विजय आहे तो इकडं काय भागाकाराला जाईल, म्हणजेच मंगल आणि विजय यांच्या वयाचं गुणोत्तर काय झालं, एक छेद तीन झालं. दहा वर्षानंतर म्हणजेच त्यांचं आत्ताचं वय एक्झॅक्ट किती आहे माहीत नाहीये, पण काय असू शकतं, एक्स आणि डिवायडेड बाय तीन एक्स. आता दहा वर्षानंतर काय होईल, मंगलचं वय आणि विजयचं वय आहे हे काय होईल, ह्याच्यामध्ये दहा ऍड होऊ शकतं. ठीक आहे, आणि ते किती होईल म्हटलेलं आहे तर तीन छेद चार. कळतंय का बघा तुम्हाला इथं.
काय केलं आपण की मंगलचे वय आणि विजयचे वय हे किती आहे, एकास तीन या प्रमाणात आहे. तर त्याला काय केलं आपण, एक्स हा मल्टिप्लिकेशन फॅक्टर घेतला आणि दहा वर्षानंतर त्या दोघांचं पण वय काय होणार आहे, दहा दहा वर्षांनी वाढणार आहे, तेव्हा त्याचं गुणोत्तर किती होईल, तीन छेद चार एवढं होईल. मग ह्या सगळ्यांचा आता तिरकस गुणाकार करा, किती येतो बघा, ह्याचा आणि ह्याचा गुणाकार करा आणि ह्याचा आणि ह्याचा गुणाकार करा. ठीक आहे, म्हणजे किती येईल बघा, चार गुणुले एक्स अधिक दहा म्हणजे किती येईल बघा, चार एक्स अधिक चाळीस बरोबर तीन गुणुले तीन एक्स अधिक दहा म्हणजेच तीन त्रिक नऊ एक्स अधिक तीस येईल. ठीक आहे, आता हा तीस आहे तो इकडे गेल्यानंतर काय होईल, वजाला जाईल, म्हणजे चाळीस वजा तीस केल्यानंतर येतं दहा आणि नऊ एक्स वजा चार एक्स केल्यानंतर येईल पाच एक्स. ठीक आहे, आता पाच एक्स काय आलं तुमचं समीकरण, दहा बरोबर पाच एक्स आलं, म्हणजे हा पाच इकडे जर भागाकाराला गेला तर एक्स बरोबर किती येईल, दोन येईल आणि दोन हा काय झाला मल्टिप्लिके एक्स बरोबर दोन हा झाला. ठीक आहे, आता इथं जर तुम्ही एक्स बरोबर दोन ठेवला तर हे काय येईल, तीन गुणिले दोन सहा, म्हणजेच मंगलचं वय असणार आहे दोन वर्ष आणि विजयचं वय किती असणार आहे सहा वर्ष. तर काय विचारलंय, मंगलचे आजचे वय, मंगलचे आजचे वय किती येईल तर दोन वर्ष येऊ शकतं. विजयचं विचारलं तर विजयचं किती येईल तर सहा वर्ष येईल. पुढचा प्रश्न बघा, पाचशे झाडे असलेल्या बगीचात शेकडा सत्तेचाळीस झाडे आंब्याचे आहेत, म्हणजे सत्तेचाळीस टक्के झाडे ही कशाची आहेत, आंब्याची आहेत, म्हणजेच टोटल जी झाडे आहेत त्याच्या सत्तेचाळीस टक्के अधिक शेकडा अडतीस टक्के झाडे ही कशाची आहेत, संत्र्याची आहेत, म्हणजेच अडतीस टक्के झाडे ही कशाची आहेत, संत्र्याची आहेत. तर आंबा व संत्री सोडून उरलेल्या झाडांची संख्या किती, म्हणजे ह्या दोघांची मिळून संख्या आहे ती किती काढावी लागेल आधी तुम्हाला, सत्तेचाळीस छेद शंभर गुणुले पाचशे करा म्हणजे अधिक आणि अडतीस भागिले शंभर गुणुले पाचशे करा. आता बघा ह्याचं कॅल्क्युलेशन कसं करता येईल, ह्या दोन झिरोला हे दोन झिरो गेले, ह्या दोन झिरोला हे दोन झिरो गेले, सत्तेचाळीस गुणुले पाच केल्यानंतर किती येईल बघा, सत्ता पाचा पस्तीस, तीन राहिले ह्याच्या चार पंचे वीस आणि तीन तेवीस झाले इथं, आणि आठा पंचेचाळीस इथं झाले चार, तीन पाचे पंधरा आणि चार एकोणीस झाले, म्हणजेच दोनशे पस्तीस अधिक एकशे नव्वद हे काय झाले, आंब्याचे प्लस संत्र्याचे झाले. ठीक आहे, आता चारशे पंचवीस झाडं ही कशाची आहेत, आंबा आणि संत्रीचे आहेत, ते सोडून किती विचारले, म्हणजेच काय करावं लागेल तुम्हाला इथं बघा काय करावं लागेल, पाचशे टोटल झाडं आहेत त्यातली चारशे पंचवीस झाडं ही कशाची आहेत, आंबा आणि संत्रीची आहेत, म्हणजे राहिले किती बघा इथे किती पाचशे होतं, दोन आणि एक तीन, इथं राहिले सात, म्हणजे पंच्याहत्तर झाडं ही कशाची असणार आहे, आंबा आणि संत्र्याची सोडून असणार आहेत. फक्त काय केलं की त्यांनी जी टक्केवारी दिलेली आहे त्याच्यावरून तुम्ही आंब्याची आणि संत्र्याची झाडं काढली आणि ती कशामधून वजा केली तर पाचशे मधून वजा केली तर तुमचं काय येईल, उत्तर येईल. पुढचा प्रश्न बघा, ए आणि बी यांच्या वयाचे गुणोत्तर एकास तीन आहे, म्हणजे ए आणि बी यांचं गुणोत्तर जर घेतलं तर एकास तीन आहे. पाच वर्षानंतर बी चे वय हे किती होईल, वीस वर्ष होईल. म्हणजे पाच वर्षानंतर हे कधीच आहे, आजचं वय आहे. पाच वर्षानंतर तर ए चे आजचे वय किती बघा आता. आता बघा पाच वर्षानंतर बी चं वय एवढं आहे, पाच वर्षानंतर जर एवढं असेल वीस असेल, पाच वर्षानंतर जर वीस असेल तर आजचं वय किती असणार आहे, अर्थातच वजा पाच करावं लागेल, म्हणजेच पंधरा असणार आहे आजचं वय. कोणाचं, तर बीचं. बीचं जर आजचं वय पंधरा असेल तर मल कितीनं मल्टिप्लाय केले बघा, ह्याला पाचनं मल्टिप्लाय केले म्हणजे वरती पण पाचनं करा, म्हणजे पाच वर्ष हे काय असणार आहे, एचं आजचं वय असणार आहे. काय केलं अजून एकदा बघूया. पाच वर्षानंतरचं बीचं वय दिलेलं आहे वीस वर्ष, जर पाच वर्षानंतर वीस वर्ष असेल तर आजचं वय किती असणार आहे, पंधरा वर्ष, म्हणजे वीस वजा पाच केलं तर आता एक छेद तीन म्हणजेच एकास तीन हे गुणोत्तर आहे, म्हणजे तीनच्या पटीत आहे, म्हणजे तीनला जर पाच न गुणलं तर पंधरा येतं. त्याचप्रमाणे एकला जर पाच न गुणलं तर किती येईल तुमचं उत्तर, पाच येईल, आणि ते काय असणार आहे, ए चे आजचे वय असणार आहे. नेक्स्ट प्रश्न बघा, एका रकमेचा एक छेद सहावा हिस्सा तीनशे रुपये आहे. एक छेद सहा कोणाचा, एका रकमेचा, तो म्हणजे किती आहे, तीनशे आहे. आता बघा तर ती संख्या काढता येईल, सहा भागायला इकडे गेल्यानंतर काय होईल, गुणाकाराला जाईल, म्हणजे एक्स बरोबर किती येईल तुमचं, अठराशे येईल. तर त्याच संख्येचा एक छेद तिसरा भाग, ती संख्या कोणती भेटली आपल्याला, ही भेटलेली आहे, तर ह्याच संख्येचा एक छेद तीन हिस्सा म्हणजे किती, तीन एके तीन, तीन संग अठरा, म्हणजे सहाशे हे काय असणार आहे, त्या संख्येचा एक छेद तीन भाग असणार आहे. तुमचे जर कन्सेप्ट क्लिअर असतील तर तुम्हाला प्रश्न कसाही फिरवला तर तुम्हाला सॉल्व्ह करता येऊ शकतो. चौदा सेंटीमीटर व्यासाचे वर्तुळ आहे आणि चौदा सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरस यांच्या क्षेत्रफळामधील फरक किती. आता व्यास दिलाय वर्तुळाचा, म्हणजेच त्याची त्रिज्या काढता येईल तुम्हाला. व्यासाला जर दोन्ही भागलं तर तुम्हाला त्रिज्या भेटेल आणि त्रिज्या जर भेटली तर पाय आरचा वर्ग हे काय आहे, त्याच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे चौरसाच्या सॉरी वर्तुळाच्या, म्हणजेच काय येईल बावीस गुणुले सात, सात दोन्ही चौदा, सात दोन्ही चौदा आणि पंधरा, हे काय झालं चौरस सेंटीमीटर, हे वर्तुळाचं क्षेत्रफळ झालं. आता बघा चौदा सेंटीमीटर बाजू असलेलं चौरस आहे, म्हणजेच चौरसाचं क्षेत्रफळ काय असतं, बाजू गुणुले बाजू. चौदाचा वर्ग किती आहे बघा, एकशे शहाण्णव चौरस सेंटीमीटर. ठीक आहे, आता ह्या दोघांमधला फरक काढायचा आहे तुम्हाला. मोठं कोण आहे, चौरस आहे, म्हणजे चौरसाच्या क्षेत्रफळातून वर्तुळाचं जर क्षेत्रफळ वजा केलं तर तुम्हाला काय उत्तर येईल, बेचाळीस चौरस सेंटीमीटर हा काय असणार आहे, त्याच्यामधला फरक असणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला याच्या पुढचे व्हिडिओज टाकल्यानंतर पाहता येतील. Thank you.